नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदरमधील अनधिकृत बारवर बुलडोझर फिरवायचा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले.
अवैध बार, पबवर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा बुलडोझर पॅटर्न जोरदार चर्चा सुरू झाले. बघूया त्याबद्दलचा एक. आता युपीतील योगी आता महाराष्ट्रात बुलडोझर फिरवायची चर्चा चालू आहे. अनधिकृत बार आणि पबवरील कारवाईची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अनधिकृत बार आणि अंमली पदार्थांशी संबंधित अवैध बांधकामावर बुलडोझर चालवण्याचा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिले.
असू द्या, टपऱ्या असू द्या, जे काय असेल ज्यामध्ये ड्रग्सचे रिलेटेड ज्या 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 वास्तू असतील, जी जी स्ट्रक्चर असतील ती मुळासकट उकडून टाका, बुलडोझर चालवा आणि पेडलरपासून मेन सप्लायरपर्यंत त्यांची पाळंमुळं खणून काढा आणि यांना जेरबंद करा. अशा प्रकारचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये देखील मुंबई पोलिसांनी जवळपास चार हजार कोटीचे ड्रग्स पकडले होते. तेराशे बांधकामं त्यांनी तोडलेली.
त्यामुळे उत्तर प्रदेशचे योगी आता महाराष्ट्रात बुलडोझर पॅटर्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यात सुरू केल्याची चर्चा सुरू आहे. या प्रकरणानंतर एल थ्री बार तसंच पुण्यातील अनेक अनधिकृत बार पबवर बुलडोझर फिरवायला हातोड्याचे घाव घालून बेकायदा बांधकाम जमीनदोस्त करण्यात आली आहे. त्यापाठोपाठ ठाण्यातील ओवळा नाक्यावरील अनधिकृत मयुरी लेडीज बारवर ठाणे मनपा बुलडोझर फिरवायला सुरू केला आहे. कल्याणमधील अनधिकृत हॉटेल बारवर सुद्धा पालिकेने कारवाईचा भडगाव काढला. कल्याण पूर्वमधल्या सत्यम बारवरही पालिकेने धडक कारवाई केली आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा बुलडोझर पॅटर्नचे देशभरात चर्चा सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यातही बुलडोझर पॅटर्न सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. जर पॅटर्न हा फक्त दाखवण्यापुरता नसावा, राज्यातील अवैध धंद्या कायमचा चापा बसावा असं सामान्य नागरिकांची अपेक्षा आहे.
तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल.
नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.